वसमतच्या कपडा मार्केट परिसरात असलेल्या विद्युत रोहित का बंद पडले आहे हे कळायला मार्ग नाही. परंतु 2 दिवसांपासून या परिसरातील दुकानदारांना व रहिवाशांना विद्युत प्रवाह खंडित झाल्यामुळे मच्छरांना व अंधाराचा सामना करावा लागत आहे. याचा उद्योगधंद्यावरही मोठा परिणाम पडलेला दिसत आहे. मी भीम टायगर सेनेचा तालुका कार्याध्यक्ष मुन्ना बोकन बोलतोय. साहेब, विद्युत कंपनीचे अधिकारी कर्मचाऱ्यांना वारंवार फोन लावून विद्युत रोहित दुरुस्त करून देण्याची मागणी करत आहे. जर तात्काळ विद्युत रोहित दुरुस्त न झाल्यास याच विद्युत रोहितला उभं जाळून टाकू, असं कडक शब्दांमध्ये हा कार्यकर्ता विद्युत पुरवठा कंपनीतील अधिकारी कर्मचाऱ्यांना फोनद्वारे बोलताना दिसत आहे. साहेब, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना 10-10 वेळेस कॉल करावा लागतो आपणास, तरीही आपण उचलत नाहीये. फोन उचलला तर उडवाउडवीची उत्तर देताय. मग सर्वसामान्यांचं काय होत असेल देव जाणे. पण तुम्हाला मी एकदाच सांगतोय, हा विद्युत रोहित तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा मी याला उभा जाळून टाकेल. नाद करायचा नाही. मी बोललो तो बोललो, पुन्हा सांगणार नाही, फोन करणार नाही. लक्षात ठेवा, तात्काळ या कपडा मार्केट परिसरातील असलेल्या विद्युत रोहित दुरुस्त करा, कारण वीज पुरवठा खंडित झाल्याने शेतकरी उद्योग अडचणीत आला आहे. अनेकांना त्रास देखील सहन करावा लागत आहे. त्यामुळे आपणास पुनश्च विनंती आहे, तात्काळ हा विद्युत रोहित दुरुस्त करावा अशी विनवणी वारंवार मी आपणास करत आहे. पुन्हा एकदा सांगतो, मी भीम टायगर सेनेचा तालुका कार्याध्यक्ष मुन्ना बोकन आहे.
सगळ्यांना फोन केले मी. नाही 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 नाही, आता बातमी टाकली. तुमचे निंद साहेब असतात, तुमचे मंत्री साहेब असतात, तुमचे कोणता पवार आहे त्याला मी कॉल केली की कोणीही कॉल उचललेला नाही. म्हणजे आम्ही काय चुतियात का उभा राहणार आहे? म्हणजे तुम्ही जर नाही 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 नाही, जर तुम्ही समजा कार्यकर्त्याला इथं उभा राहत असाल तर बाकी जनता तुम्ही तर असंच बोलता महिना कारण ना, तसं नसते भाऊ. तुमच्या माहिती करता मार्च महिना लागला, ऐका, तुमचा मार्च महिना लागला, तुम्ही गोरगरिबाच्या मला घोडे लावून पैसे वसूल करता, लक्षात ठेवा. नाही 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 नाही, आता आता चुकीला माफी नाही. बरं भाऊ, एक विनंती भाऊ, भाऊ तुम्हाला ऐका ना भाऊ, तुम्हाला भाऊ म्हणून बोलतो मी. 10 मिनिटामध्ये तुम्ही इथं या, आता 15 मिनिटामध्ये डिपो मी फुकून टाकालो. स्वतः सांगालो, भीम टायगर सेनेकून तालुका कार्याध्यक्ष मुन्ना बोकन बोलायला, 15 मिनिटामध्ये डिपो फुकून टाकायलो, आपला शब्द राहिला. नाही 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 नाही, म्हणजे चलायचं म्हणजे कसं चालायचं मला सांगा बरं, कसं चालायचं, कसं चालायला, कोण म्हणलं चालायला? इथं एवढे कर, इथं एवढे आपले कापड लाईन आहे. हो, माझ्या गल्लीमध्ये सर्व उभा आहेत, फक्त तुमचं CFL चालला आहे, पंखा चालत नाही, कूलर चालत नाही, ॲक्च्युलीमध्ये मोबाईल चार्जिंग चालत नाही.
CFL बी चालणार.
नाही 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 नाही, ते असं आज ना उद्या ते आपल्या जमत नाही साहेब.
अहो, तुम्ही मला सांगा, तुम्ही दादाला बोलले मला मान्य आहे. ऐकायला का? तुम्ही दादा मान ठेवला का? नाही ठेवला. अहो, तुम्ही जर दादा मान ठेवला असता, एक मिनिट ऐका सर, ऐका अर्जुन भाऊ, अर्जुन भाऊ, अर्जुन भाऊ ऐका. जर तुम्ही सीताराम दादा मान ठेवला असता तर आज सकाळी 12 वाजून डिपो बसला असता. तुम्ही मान ठेवला नाही म्हणून आम्हाला इथपर्यंत पाऊस लागलं बरं, लक्षात ठेवा. तुम्ही दादा मान ठेवलाच नाही, या चुकीच्या गोष्टी बोलू नका. काय आपलं? माझं नाव आहे, नमस्कार, भीम टायगर सेना तालुका कार्याध्यक्ष मुन्ना बोकन. आमच्या वॉर्डामध्ये आज कडबी मंडी असेल, सराफालन असेल, कपाड मार्केट असेल, त्याच्यामध्ये आज 3 दिवस झालं लाईट नाही आहे, ते डिपो जळाला. तर आम्ही इंजिनियरला कॉल करत आहेत, त्यांनी आम्हाला करत उत्तर हुडाहुडीचे, आज येईल, उद्या येईल, आज संध्याकाळी येईल, असे आम्हाला ते म्हणत आहेत. तर तरीही त्यांचे आम्हाला कॉल नाही. तर आम्ही कॉल केला तर हा 10 मिनिटामध्ये येऊन जाईल आमचं इंजिनियर, 10 मिनिटामध्ये यायला, तरी बी कोणी येत नाही. आता आम्हाला इथं थांबून अर्धा घंटा झालेला आहे, तरीही कोणी आलेलं नाही. नंद साहेब नाही ना मंत्री साहेब नाही. ते काम आहे कर्मचाऱ्याचं, MEC ऑफिसचं, तर त्यांनी आमचे कॉल उचलत नाहीयेत. तर आम्ही काय करावं आता? आता 10 मिनिटं जर आमचा इथं कर्मचारी जर कोणचा आला नाही तर 15 मिनिटामध्ये डिपो फुकून टाकायलो मी भीम टायगर सेनेच्या वतीने. धमकी समजा, असं समजा, काय समजा, बिंदास समजून घ्या.